हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 मार्च वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आमलकी एकादशी. तर या दिवशी भगवान विष्णू आणि आवळ्याच्या वृक्षाची पूजा केली जाते. तर या आमलकी एकादशीला आवळा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आमलकी एकादशीचं व्रत करणाऱ्याला स्वर्ग आणि मोक्ष हे दोन्ही प्राप्त होतात आणि या एकादशीचं व्रत करणाऱ्याला 1000 गायीचे दान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आमलकी एकादशी दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा फक्त 1 दिवा. त्यामुळे तुमचे सर्व आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन पैसा इतका येईल की तो सांभाळता येणार नाही. घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्ही उद्या सकाळी करू शकता. जर तुम्हाला हा उपाय सकाळी करणं नाही शक्य झालं तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सुद्धा करू शकता. सकाळी तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर सकाळी 9:30च्या आधी हा एक दिवा तुम्हाला एका ठिकाणी लावायचा आहे. आणि जर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या दोन्ही वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. आणि एकादशी तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी आपण हा दिवा लावला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होतात. दिवा हा ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी, दरिद्री दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो आणि याच दिव्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुद्धा ज्ञानाचा प्रकाश हा पसरत असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम टिकून राहते. तर या आमलकी एकादशीच्या दिवशी हा दिवा लावल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच घरामध्ये चोहोबाजूनी पैसा, धनसंपत्ती येऊ लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही फक्त वर्षातनं एकदाच करू शकता आणि तो म्हणजे आमलकी एकादशीच्या दिवशी.
तर काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं आणि त्या दिवशी जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायातून आपल्याला त्या दिवसाचं महत्त्व प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कोणत्याही कामामध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय हा तुमचा चांगला चालत नसेल, त्यामध्ये तशी तुमची म्हणावी तशी प्रगती होत नसेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, तर आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, तर तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी अवश्य करा. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 थेंब हे थोडासा तुम्हाला रस टाकायचा आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. घरातील अगदी लहान व्यक्तीपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या 3 वस्ती टाकून तुम्हाला आंघोळही करायची आहे. जो व्यक्ती उद्याच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान करेल तर त्या व्यक्तीचे सर्व वाईट कर्म, पाप हे नष्ट होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना आवळा, पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय तुम्ही उद्या सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे त्या दिव्याला पिवळा रंग येईल. हळद त्या पिठामध्ये तुम्हाला घालायची आहे आणि या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल आणि पिवळ्या रंगाची जी कलावा असतो तर त्याची वात तुम्हाला घालायची आहे आणि कलावाचा धागा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक जोडवात तयार करा, त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावा आणि ही वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता, पण तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यानंतर त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं सुद्धा त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा एका प्लेटमध्ये तांदळावरती ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर एका कपामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. दूध आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ असणाऱ्या आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. आवळ्याच्या झाडापाशी गेल्यानंतर त्या वृक्षाला तुम्हाला हे दूध प्रथम अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तिथे लावायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, वृक्षाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचंच नामस्मरण करायचं आहे. यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही संकट असतील, अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. या दिवशी पहा, आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. भगवान विष्णूंनी स्वतः सांगितलेलं आहे की या झाडामध्ये अनेक देवी देवता वास करतील. जो व्यक्ती या झाडाची मनोभावे पूजा करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील.
त्या व्यक्तीचे दारिद्र्य दूर होईल आणि त्या जीवनातील त्याच्या सर्व संकट, अडचणी, अडथळे ह्या नष्ट होतील. आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. हे 1 रुपयाचं नाणं दिवा विझल्यानंतर त्या वृक्षाच्या मुळापाशी मातीमध्ये तुम्हाला दाबून टाकायचं आहे आणि हा दिवा तिथेच वृक्षाखाली तुम्हाला ठेवून द्यायचा आहे आणि तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हा दिवा खाऊन जातील आणि आवळ्याच्या वृक्षाखाली अनेक मुंग्या तुम्हाला बघायला मिळतील. मुंग्या हे धनाचे प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा हे तांदूळ तो दिवा मुंग्या खातात तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपली अडलेली किंवा अडकलेली सर्व कामं ही पूर्ण होऊ लागतात. घरामध्ये धनसंपत्ती येऊ लागते. तर हा वर्षातनं एकदाच केला जाणारा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला तो आवर्जून उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. आता तुमच्या घराजवळ आवळ्याचं वृक्ष नसेल तर अशाने हा दिवा कुठे लावायचा? जर तुमच्या घराजवळ करवंदाचं झाड असेल तर त्या झाडापाशी सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता आणि जर करवंदाचंही झाड नसेल तर तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. फक्त हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे किंवा ठेवायचा आहे आणि 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये दाबून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा पण अत्यंत प्रभावशाली असा उपाय उद्या नक्की करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक आवळा तरी नक्की खायचा आहे किंवा आवळापासून काही पदार्थ जे बनवले असतील तर त्याचं सुद्धा तुम्ही सेवन हे करू शकता. तर या दिवशी आवळा सेवन केल्यामुळे सर्व आजार दूर होतात, मानसिक शांती प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी आवळा सेवन केला जातो. शक्य असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी आवळ्याचं सेवन करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.